ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायली प्रतापला अटक होताच आता दबंग स्टाईलने मोठा पुरावा मिळवून आता अर्जुन आणि चैतन्यला पुन्हा एकत्र आणताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. एकाच भयानक पुराव्याच्या मोठ्या भयानक खुलाशाने आता मोठा गौप्यस्फोट करत महिपतचे सर्व कारस्थान आता सायली कसे अर्जुन आणि चैतन्य समोर आणते, तेव्हा आता चैतन्याचे डोळे उघडून आता चैतन्य कसा हा अर्जुनला साथ देतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. जेव्हा सायली हा तो पु महिपतचा पुरावा आता अर्जुन आणि चैतन्य समोर येतो, त्यावेळेस आता एकाच वेळी तीन भयानक सत्य आता समोर आलेले असतात. आणि त्यातील पहिले सत्य म्हणजे महिपत एक कुख्यात गुंड असल्याचे आता चैतन्य समोर येऊन आठ महिन्यापूर्वी ज्यावेळेस प्रतापला महिपत हा ॲडव्हान्स देण्यासाठी आला होता त्यावेळेस साई सायलीने महिपतचा खरा चेहरा समोर आणला होता, हे सत्य आता अर्जुन समोर आलेले असते. आणि आता तिसरे भयानक सत्य ते चैतन्य समोर येत, ते म्हणजे आता साक्षी ही महिपतची मुलगी असून महिपत हा कुख्यात गुंड असल्याचे समोर येताच साक्षीने आपल्याला कशावरून प्रेमाच्या खोट्या जाळ्यात अडकवले नसेल असे आता विचार चैतन्याच्या डोक्यात येऊन तीन भयानक सत्याचा आता सायलीमुळे मोठा गौप्यस्फोट होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. महिपतने आता नार्कोटिक्सचे पावडर आता औषधामध्ये मिक्स करून प्रतापला अटक केलेली असते. आणि जेव्हा आता सायली सगळ्यात मोठ्या पुराव्याने ते सत्य घेऊन येते त्यावेळेस आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात आता अर्जुन आणि चैतन्याला खऱ्या सत्याची जाणीव होऊन डोळे उघडत अर्जुन आता महिपतला कशी शिक्षा करतो आणि आता सायली ही वेगळी झालेली सर्व फॅमिली पुन्हा कशी एकत्र करते आणि मग पूर्णाईचा नंतर कसा सायलीवरती विश्वास बसतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता पोलिसांना आता प्रतापच्या औषधाच्या ट्रक्समध्ये नार्कोटिक्सची पावडर मिळाल्यानंतर आता पोलिसांनी तो ट्रक जप्त केलेला असतो आणि प्रताप विरुद्ध अरेस्ट वॉरंट घेऊन आता पोलीस हे सुभेदारांच्या घरी आलेले असतात. तेव्हा घराच्या आतमध्ये तो चाललेला गोंधळ बघून सुरुवातीला अर्जुनला हे सर्व काय चाललं ते समजतच नसते, तर पूर्णाईला या सायलीमुळेच आपल्या घरात आज पोलीस आले असे वाटत असते. पण जेव्हा पोलीस हे प्रतापला अटक करण्यासाठी तिथे आले आणि प्रतापच्या फार्मास्युटिकल कंपनीच्या औषधांमध्ये आम्हाला नार्कोटिक्स सापडले हे जेव्हा पोलीस हे सगळ्यांना सांगतात तेव्हा सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो.
आणि त्यावेळेस पोलिसांनी आता लाचखोर ऑफिसरला सुद्धा बरोबर आणलेले असते. तेव्हा लाचखोर ऑफिस आता लगेचच प्रतापला अटक करायचे सांगतो आणि म्हणतो की याने तुमचे तोंड काळे केलेले आहे आणि तुमची सर्व इज्जत धुळीला मिळालेली आहे आणि तुमचे तोंड काळे करून हा प्रताप सुभेदार बाहेर कसले धंदे करतो ना हे बघा, असे म्हणत आता पोलिसांनी आणि त्या लाचखोर ऑफिसने प्रतापला अटक केलेली असते आणि ते घेऊन गेलेले असतात आणि त्यामुळे इकडे सर्व सुभेदार हादरलेले असतात. प्रतापने त्यांना खूप समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो. प्रताप म्हणतो की अहो तुम्ही ऐका, इतक्या वर्षापासून मी कंपनी चालवतो, मी असं काहीच केलेलं नाही आहे. पण आता त्या ऑफिसर आणि इन्स्पेक्टरकडे नार्कोटिक्सचे पावडर सापडल्याचे सगळे काही पुरावे असतात आणि त्या ट्रकचा सर्व video देखील त्यांनी काढलेला असतो. त्यामुळे आता वकील असूनही व अर्जुनला काही बोलता येत नसते आणि अर्जुन समोर गप्प बसण्याखेरीज काही पर्याय उरलेला नसतो. आणि सगळ्या सुभेदारांच्या समोर आता पूर्णाई आणि कल्पनाला मोठा हादरा बसून इन्स्पेक्टर हे प्रतापला अटक करून घेऊन जातात. आता पोलीस प्रतापला घेऊन गेल्यानंतर इकडे सर्वजण हे हादरलेले असतात. तर अर्जुन आणि सायली हे मात्र आता पूर्णाई आणि कल्पनाला आधार देतात. अर्जुन म्हणतो की पूर्णाई आणि मम्मा, तुम्ही काही काळजी करू नका, आपल्या डॅडने काही केलेलं नाही आहे याची मला खात्री आहे आणि नक्कीच कुणीतरी डॅडला यामध्ये अडकवल्याचे आता अर्जुन हा पूर्णाई आणि कल्पनाला सांगतो. ते आता अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर आता सायलीसुद्धा अर्जुनला आधार देत असते. तर आता सायली अर्जुनला आठवण करून देत म्हणते की अर्जुन सर, चार महिन्यापूर्वी मीच बाबांना सांगितलं होतं की तुम्ही त्या महिपत शिकरेवरती विश्वास ठेवू नका आणि ॲडव्हान्स घेऊ नका, पण त्यावेळेस बाबांनी माझं काही ऐकलं नाही आणि सगळ्यांनी मला तोंडावरती पाडलं आणि मला खात्री आहे की त्या म महिपत शिकरेंनीच हे सर्व काहीतरी केलं असणार. त्यावेळेस मी म्हणत होते की त्यांच्याकडून ॲडव्हान्स घेऊ नका, पण माझं कोणी ऐकलं नाही. पूर्णाईसुद्धा मलाच बोलल्या. तर आता अर्जुनला देखील सायलीचे म्हणणे पटलेले असते. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्ही बरोबर बोलत होतात. त्या महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेशिवाय हे दुसरं कुणाचंच काम नाही आहे. पण आत्ता सध्या आपल्या हातात काही पुरावे नाहीत, तेव्हा आपण काही बोलू शकत नाही मिस सायली. तर आता अर्जुन म्हणतो की चैतन्यसुद्धा आता आपल्या बरोबर नाही आहे, तेव्हा आता ही लढाई आपण कशी जिंकायची आणि आता आपल्या घरावरती कोसळलेले हे संकट आता कसे दूर करायचे.
त्यावेळेस आता सायली ही अर्जुनला आधार देते आणि म्हणते की अर्जुन सर, तुम्ही काही काळजी करू नका, प्रत्येक गोष्टीतून काही ना काही मार्ग हा निघतोच, फक्त संयम हा महत्त्वाचा असतो आणि वेळेला आपण संयम धरून आता हे सर्व कुणी केले हे शोधून काढायचे. चैतन्य सर जरी आपल्याबरोबर नसले तर काय झालं, मी आता तुमची असिस्टंट बनली आहे ना, तेव्हा आता आपण रडायचं नाही तर लढायचं. तर अर्जुनला सुद्धा आता सायलीचे म्हणणे पटलेले असते. इकडे आता चैतन्याला सुद्धा प्रतापला अटक झाल्याचे समजते आणि प्रतापला अटक झाल्याचे कळताच आता चैतन्य विचार करू लागतो आणि म्हणतो की खरंचच त्या काका हे असं काहीच करू शकत नाही आहे साक्षी, मला तर या गोष्टीवर विश्वासच बसत नाही आणि नक्कीच काकांना यामध्ये कुणीतरी अडकवलं आणि आता सुभेदारांच्या घरावरती दुःख कोसळलेलं असेल, कल्पना मावशींची जर काय अवस्था झाली असेल हे याचा मी विचारच करू शकत नाही. तेव्हा ते बोलणे ऐकताच आता साक्षी विचार करते की हा मूर्ख चैतन्य अर्जुन त्याला एवढं काही बोलला, अर्जुनपासून तो बाजूला झाला तरीसुद्धा या अर्जुनचा या चैतन्याला एवढा पुळका कसा. साक्षी म्हणते की आता चैतन्य तू त्यांचा विषय डोक्यातून काढून टाक, अर्जुनची नोकरी तू सोडली आहे ना आणि अर्जुनने देखील आता तुझ्यासोबतचे संबंध तोडले, तेव्हा तू त्यांना त्यांचा कशाला विचार करतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की नाही साक्षी, अर्जुन आणि माझ्यामध्ये जरी भांडण झालं असलं तरी कल्पना मावशीने मला स्वतःच्या मुलासारखं सांभाळलंय आणि जेव्हा मी पनवेलमध्ये एकटा होतो त्यावेळेस त्यांनीच मला आधार दिला आणि मला हे घर त्यांच्यामुळेच मिळालं आणि त्यांच्यामुळेच मला आसराही मिळाला. तेव्हा मी कल्पना मावशी आणि प्रताप काकांचे हे उपकार कधीच विसरू शकत नाही, असे आता चैतन्य हा साक्षीला सांगतो. इकडे आता प्रतापच्या कंपनीमध्ये ज्या लोकांनी आता इकडे महिपतला मदत केलेली असते त्या लोकांवरती सायली पाळत ठेवून असते आणि आता जातीने कंपनीमध्ये काही कुजबूज आणि चर्चा चालती का याकडे आता सायलीचे लक्ष लागलेले असते आणि लगेच त्या दोन वर्करचा संशय येऊन सायली ही त्यांचा पाठलाग करते आणि ते लोक आता महिपतच्या घरी आलेले असतात. तर आता त्यांचा पाठलाग करून सायलीसुद्धा तिथे आलेली असते आणि आता त्याच वेळेस ते बाहेरच्या गार्डनमध्ये आता महिपतसोबत बोलत असतात. तर महिपत त्यांना सांगत असतो की आता तुम्ही एकही याची वाच्यता कुठेही करायची नाही आणि तुम्ही त्या ड्रग्समध्ये नार्कोटिक्सची पावडर मिक्स केली हे तुम्ही कुणालाही बोलायचं नाही. चूप कंपनीमध्ये येऊन काम करत राहायचं आणि काय चर्चा चालू आहे हे सर्व मला येऊन दररोज सांगत जायचं, असे आता महिपत त्या दोन लोकांना सांगतो. तर तेवढ्यात सायली त्यांचे ते सर्व बोलणे ऐकते आणि आपल्या मोबाईलमध्ये तो सर्व बोलणे त्यांचे रेकॉर्ड करून पटकन आता सायली ही अर्जुनकडे येते आणि अर्जुनला सर्व हकीकत सांगते. तर आता चैतन्य देखील कल्पनाचे सांत्वन करण्यासाठी सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि त्याच वेळेस आता सायली तिने आणलेला पुरावा ही अर्जुनला दाखवते आणि चैतन्यसुद्धा तिथे असतो. तेव्हा आता तो पुरावा बघताच आता चैतन्याला महिपतचा खरा चेहरा समोर आलेला असतो आणि चैतन्याचे डोळे उघडलेले असतात. चैतन्य विचार करतो की प्रताप काकांना फायनान्स देऊन प्रताप काकांना फसवण्याचे काम हे महिपतने केले आहे. तेव्हा महिपत हा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. तर आता महिपतने हे सगळे घडवून आणले म्हणजे साक्षीने आपल्याबरोबर खोट्या प्रेमाचे नाटक कशावरून केले नसेल याचा देखील आता चैतन्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडलेला असतो. आणि आता अर्जुन तर त्या सर्व बघून हादरलेलाच असतो. तर आता तो पुरावा घेऊन अर्जुन हा कसा महिपतचा खेळ खल्लास करतो आणि चैतन्य कसा साक्षीपासून पुन्हा बाजूला होतो हे आता बघण्यासाठी आणि सायली कशी आता तो पुरावा आणून पुन्हा विखुरलेल्या फॅमिलीला एकत्र करते हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.